कवितेचं शीर्षक आहे आली दिवाळी. आली दिवाळी पहाट हर्षाची, आली दिवाळी पहाट हर्षाची, सौख्य समाधान उल्हासाची, सौख्य समाधान उल्हासाची. सजल्या पणत्या दारोदारी, सजल्या पणत्या दारोदारी, रांगोळ्याने रंगले अंगणे सारे, रांगोळ्यांनी रंगली अंगणे सारी. आंब्याचे तोरण झेंडू फुलासवे, आंब्यांचे तोरण झेंडू फुलासवे, झुले दारी दिमाखात केशरी हिरवे. आकाशकंदील उंच उंच डोले, चंद्र चांदण्याशी गुजगोष्टी बोले. झुले दारी दिमाखात केशरी हिरवे, आकाशकंदील उंच उंच डोले. लाडू करंजा बुंदी अनारसे रसदार, लाडू करंजा बुंदी अनारसे रसदार, चकल्या चिवडा चिरोटे चवदार. सुतरफेणी म्हैसूर पाक शंकरपाळे, फराळावर ताव मारण्या टपती सगळे, फराळांवर ताव मारण्या टपती सगळे. अनार लवंगी सुतळी बॉम्ब फुलबाजी, अनार लवंगी सुतळी बॉम्ब फुलबाजी, भुईचक्कर पाऊस भुई नळी आतषबाजी. नवे कपडे घालून आबालवृद्ध मिरवती, नवे कपडे घालून आबालवृद्ध मिरवती, राग रुसवे मतभेद मिटवून भेटती, राग रुसवे मतभेद मिटवून भेटती. सण हा मांगल्याचा दीपावलीचा, सण हा मांगल्याचा दीपावलीचा, गोरगरिबांना जावो सुख समृद्धीचा, गोरगरिबांना जावो सुख समृद्धीचा. कुणी न राहो वंचित सण साजरा, कुणी न राहो वंचित सण साजरा, उजळून निघावा झोपडीचे अंगण आणि कोपरा, उजळून निघावा झोपडीचा अंगण आणि कोपरा.